वर्षानुवर्ष बंद असलेल्या त्या जुन्या वाड्यात स्वाती राहायला आली. शहरातली धावपळ सोडून तिनं एका गावात शिक्षिकेची नोकरी स्वीकारली होती. गावकरी म्हणायचे, तो वाडा राहण्यासारखा नाही, तिथं काहीतरी आहे. पण स्वातीला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता आणि तिनं वाड्यात राहायला सुरुवात केली. गाव अगदी शांत होतं, पण पहिल्याच आठवड्यात काहीतरी विचित्र घडायला लागलं. रात्री दोन वाजता कुणीतरी दरवाजा ठोठवायचं. स्वातीने पहिल्यांदा दुर्लक्ष केलं, पण दुसऱ्या दिवशीही तेच झालं. जोरात ठोठावण्याचा आवाज, पण बाहेर कोणीच नसायचं. तिसऱ्या दिवशी मात्र तिनं धाडस करून आवाजाच्या दिशेने पाऊल टाकलं. बाहेर फक्त काळोख आणि थंड वारा, पण जमिनीवर ओल्या चिखलाचे ठसे होते. ते दरवाजापासून आतल्या खोलीपर्यंत गेले होते. ती हादरली. वाड्यात तिनं कुणालाच प्रवेश दिला नव्हता. मग हे ठसे कुणाचे? गावच्या जुन्या पिढीतल्या आजीने स्वातीला सांगितलं, त्या वाड्यात आधी एक प्रवासी राहायचा. एका पावसाळी रात्री तो गावी परत येताना एका अपघातात मरण पावला. पण त्याचा आत्मा अजूनही वाड्यात येतो, आपल्या घराची वाट पाहतो. स्वातीला भीती वाटू लागली, पण तिला सत्य जाणून घ्यायचं होतं. त्या रात्री ती दरवाजाजवळ थांबली. पुन्हा दोन वाजले आणि ठोठावण्याचा आवाज आला. कोण आहे? ती धीटपणाने म्हणाली. उत्तर आलं नाही, पण अचानक खिडकीला काहीतरी हलल्याचा आवाज आला. तिनं टॉर्च लावला. समोर एक ओलसर, थंडसर आकृती उभी होती. अर्धवट झोकांडणारी, डोळे रिकामे पण आत खोल काळ्या खाचांसारखे. स्वातीच्या तोंडून किंकाळी बाहेर पडणार होती, पण तिनं स्वतःला सावरलं. ती आकृती काहीतरी म्हणत होती. आवाज मंद होता, पण स्पष्ट. मी घरी परत येऊ शकतो का? स्वातीला कळून चुकलं की हा आत्मा केवळ त्याच्या घराची वाट पाहतोय. त्याला शांतता हवी आहे. दुसऱ्या दिवशी तिनं गावकऱ्यांसोबत त्या प्रवाशाच्या आत्म्याला श्रद्धांजली वाहिली आणि त्याच्या आत्म्याला मुक्ततेची प्रार्थना केली. त्या रात्री पुन्हा दोन वाजले, पण त्या दिवशी पहिल्यांदाच वाड्यात पूर्ण शांतता होती. पण सकाळी उठल्यावर जेव्हा तिनं आरशात पाहिलं, तेव्हा तिच्या पाठीमागे ओलसर चिखलाचे ठसे दिसले. अगदी तिच्या खोलीतल्या जमिनीवर. काय झालं असेल? तो आत्मा मुक्त झाला का? की अजूनही काहीतरी बाकी आहे? तुम्हाला ही गोष्ट कशी